हॅलो नमस्कार, मी छाया. माझ्या सगळ्या गोडताईंचं मैत्रिणींचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे गुरुवार आणि बुद्ध पौर्णिमा पण आहे आणि सकाळचे वाजलेत आता 9. तर सकाळी उठल्यानंतर सडा रांगोळी झाडून झुडून आणि त्यानंतर नाश्ते सगळ्यांचे झाले, सगळे शांत झाले आणि मग म्हणलं आता मंदिर आवरायला काढावा, कारण 10-15 दिवस झाले मी मंदिर आवरायलाच काढलं नव्हतं. रोज देवांना फक्त मी आंघोळ घालायचे आणि स्थान देऊन पुन्हा दिवाबत्ती करायचे. तर देव सगळे मी उजळवलेत आणि फॅनच्या हवेखाली असे सुकायला ठेवलेत, म्हणजे त्यांना पाण्याचे डाग राहत नाही. तर देव सुकतायत तोपर्यंत मंदिर पुसून घेते म्हटलं, कारण ॲक्रेलिकचं मंदिर आहे ना, पांढरं शुभ्र एकदम, आणि त्याला आपण 10-15 दिवसातून 7-8 दिवसातून असं पुसलं नाही किंवा डीप क्लिनिंग केली नाही ना की त्याला हळूहळू असं पिवळसरपणा यायला सुरुवात होते किंवा एकदम काळपट लेअर तयार होतो त्याच्यावरती. कारण मंदिरामध्ये आपण धूप दीप अगरबत्ती लावतो आणि त्याचं थोडंफार का होईना काजळी आपल्या मंदिराला जाऊन बसते. त्यामुळे 7-8 दिवसांनी किंवा 10-15 दिवसांनी मी कधी जेव्हा मंदिर आवरायला काढन तेव्हा मी डीप क्लिनिंग करत असते मंदिराची. कारण डीप क्लिनिंग म्हटलं की सगळं मंदिर आपल्याला खाली काढावं लागतं, सगळं मोकळं करावं लागतं आणि एवढं सगळं करण्यासाठी आपल्याला 2-3 तास तर आरामशीर लागतात. त्यामुळं मी काय करते, आदल्या दिवशीच थोडंसं काम सगळं आवरून ठेवते आणि जेव्हा मला मंदिर आवरायचं आहे ना त्या दिवशी सकाळी पण उठून मी सगळं काम पटपट आवरते आणि मग दिवाबत्ती करायला सुरुवात करते, म्हणजे डीप क्लिनिंगला सुरुवात करते. मंदिर उजळायचं, डीप क्लिनिंग करायची मंदिराची, रोजची नित्यसेवा करायची, तर भरपूर टाईम लागतो, 3 तासाच्या वरच लागतात मला तर. तर आज गुरुवार आहे, स्वामींची सेवा पण करायची आहे आणि मंदिर पण आवरायला काढलं आहे मी. तर गुरुवारच्या दिवशी ना असं वेगळंच एनर्जी आल्यासारखं होतं अंगामध्ये आणि घरामध्ये पण एकदम असं पॉझिटिव्ह वातावरण होऊन जातं. तर 2-3 दिवस झाले आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओज टाकला नव्हता, कारण थोडीशी आजारी होते ना, त्यामुळं जमलंच नाही व्हिडिओ करायला. तर बऱ्याचशा ताई आपल्या व्हिडिओची वाट पाहत राहतात, तर सॉरी ताईंनो, मला काही व्हिडिओ टाकायला जमलंच नाही आजारी पडल्यामुळं. तर उन्हाळा इतका कडक चालू आहे ना, भरपूर गरमी आहे आणि त्यामुळं मी आजारी पडले. तर आज गुरुवार आहे, तब्येत पण थोडीशी ठीक वाटत होती, म्हटलं व्हिडिओ करावा आपला देवाचाच. तर मंदिरामध्ये मी आज कपड्यांचं कलर कॉम्बिनेशन सगळं लालच ठेवलं आहे. तर पहिलं मी पिंक टाकलं होतं, त्यानंतर पिवळे टाकले होते आणि आता पुन्हा लाल कपडे टाकलेत मी. तर ॲक्रेलिकचं मंदिर हे काळपट पडू नये किंवा पिवळसर होऊ नये यासाठी मी कोणता स्प्रे मारते ते पण सांगते. तर आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे, मी ऑल पर्पज एकच स्प्रे बनवत असते. आपल्या किचनच्या फरच्या, लाईटीचे बोर्ड, त्यानंतर फर्निचर, काचेच्या वस्तू एकदम क्लीन झाल्या जातात या स्प्रेनी. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण.
तर मी तुम्हाला आता बनवून नाही दाखवला, कारण मी बऱ्याच बाटल्या त्या लिक्विडच्या बनवून ठेवत असते. जितकं लिक्विड जुनं होईल तितकं ते छान काम करतं, त्यामुळे मी तुम्हाला आता बनवून नाही दाखवलं आहे. मी काय करते, एक मग्गाभर पाणी घेते, त्यामध्ये खाण्याचा सोडा 1 चमचा, 3-4 चमचे व्हाईट विनेगर आणि 1 चमचाभर भांड्याचं लिक्विड, आपण जे कोणतं भांड्याचं लिक्विड वापरतो ते 1 चमचाभर घ्यायचं, सगळं मिक्स करायचं, स्प्रे बॉटलमध्ये भरायचं आणि स्प्रे मारून कोरड्या कपड्याने पुसून काढायचं. अजिबात काळपटपणा, तेलकटपणा अजिबात राहत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या काही कमेंटचे उत्तरं पण देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर एका ताईने विचारलं होतं की तुम्ही मंदिरामध्ये कवड्या ठेवता तर त्या पालथ्या ठेवायच्या की उलथ्या ठेवायच्या, तर मला पण ते समजलं नाही व्यवस्थित, म्हणजे पालथी कशी असते उलथी कशी असते मला ते काही समजलं नाही, त्यामुळं मी कशा ठेवत असते ते मी तुम्हाला सांगते. एका प्लेटमध्ये मी तांदूळ घेते, त्यामध्ये कवडीचा जो ओपन भाग असतो तर तो ओपन भाग खालच्या बाजूला आला पाहिजे तांदळामध्ये, अशा प्रकारे मी कवड्या ठेवत असते तांदळामध्ये. आणि कासवाबद्दल सुद्धा एक कमेंट होती, तर कासव जे असतं ना, कासवा खालीून जे आकडे असतात ना, तर आकड्याचं कासव कधी पण आपण तांदळामध्ये ठेवायचं असतं आणि बिना आकड्याचं कासव आपण पाण्यामध्ये ठेवायचं असतं. आणि आपण पूजेच्या वेळी पुरुष देवता असतात ना, तर पुरुष देवतांना आपण अष्टीगंध लावायचा असतो, चंदन लावायचं असतं आणि ज्या स्त्री देवता असतात त्यांना हळदी कुंकू लावायचं असतं. तर देव उजळून घेतले मी, त्यांना स्थान देऊन घेतलं, हळदी कुंकू वाहिलं, स्त्री देवतांना पुरुष देवतांना अष्टीगंध चंदन लावलं मी. आणि पूजा आता होतच आलेली आहे. आता सेवा जी करायची आहे ती करायची. आज पौर्णिमा पण आहे, तर हळदीचं लेपन आणि सडा रांगोळी पण मी करून घेतली सकाळ सकाळ, तर ते नाही दाखवलं मी, कारण ते खूप सकाळ सकाळ केलं होतं मी आणि व्हिडिओ करत बसलं ना सकाळ सकाळ की कामच उरकत नाही, त्यामुळे मी बाकीचं काहीच नाही दाखवलं. जी घरातली पूजा आहे ना तीच दाखवली फक्त. तर ड्युटी मी ज्या स्टँडवर ठेवलेली आहे ना त्या स्टँडबद्दल सुद्धा बऱ्याचशा ताईंच्या कमेंट होत्या, तुम्ही कुठून घेतलं. तर ताईंनो, मी जेजुरीला गेले होते ना, तर तिथून मी हे स्टँड घेतलं होतं. तर आपण कधी जेजुरीला गेलो ना तिथं स्टँड हे भरपूर मिळतात. तर आपल्याकडं जर आपल्या कुलदेवतांचे 5 टाक असतील तर आपल्याकडं दिवटी बुदली ही असलीच पाहिजे. तर हे पहा घंटी, तर या घंटीला गरुड घंटा असं बोलतात. तर आपल्या घरामध्ये घंटी ही असलीच पाहिजे. कुठल्याही मंदिरामध्ये जा तुम्ही, घंटीशिवाय आरती ही होतच नाही, त्यामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा घंटी ही असलीच पाहिजे. या घंटीला गरुड घंटा असं का बोलतात, कारण घंटीच्या टोकाला गरुड देवता आहेत हात जोडलेले, तर पूजेच्या वेळी त्यांना सुद्धा हळदी कुंकू अष्टीगंध लावला जातो. तर आपल्या घरामध्ये पूजेच्या वेळी जर घंटानाद केला तर आपल्या घरामधली सगळी नकारात्मकता बाहेर निघून जाते. आणि त्याचा दुसरा सुद्धा अर्थ आहे की आपण देवतांना आवाहन करतो, तुमची पूजा आम्ही भोळ्या भाबड्या मनाने करत आहोत, तर ही पूजा स्वीकारा.
असा सुद्धा अर्थ होतो. तर आपण देवांना आव्हान सुद्धा करतो घंटी वाजून आणि त्यांची आरती करत असतो, त्यामुळे ह्या घंटेचं खूप महत्त्व आहे. तर आपल्या मंदिरामध्ये घंटा ही कोणत्या बाजूला ठेवली पाहिजे हे पण मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर घंटी ही मंदिरामध्ये आपल्या डाव्या बाजूला आणि देवांच्या उजव्या बाजूला ठेवली पाहिजे. म्हणजे आपण आरती करायला लागलो ना, आपल्या उजव्या हातामध्ये ताट असतं पहा आरतीचं आणि डाव्या हातामध्ये घंटी असते. तर डाव्याच हाताला आपण घंटी ठेवली पाहिजे आपल्या डाव्या हाताला, तर ते घ्यायलाही सोपं पडतं आणि डाव्याच हाताला घंटी ठेवतात. तर तुम्ही बघू शकता मी डाव्याच हाताला वरती घंटी ठेवलेली आहे. तर हातामध्ये बांगड्या घालायचं आज पण विसरले मी, कारण भांडे घासताना मला बांगड्या अजिबात जमत नाही. मी काढून ठेवल्या देव उजळवताना आणि तशाच राहून गेल्या, लक्षातच नाही घालायचं. तर मी हमेशा विसरते बांगड्या घालायचं, असं कामात असते आणि विसरून जाते. त्यामुळे मी काय केलं आहे, उजव्या हातामध्ये कलावा बांधला आहे, त्यामुळं काही हरकत नाही, कारण पूजा करताना कधी आपण हात मोकळे ठेवू नये, त्यामुळे मी उजव्या हातामध्ये कलावा बांधूनच ठेवला आहे. तर हे पहा, नारळाला कोंब आलेला आहे मस्त आणि मुळ्या फुटलेल्या आहेत. तर नारळाचा कोंब अजून बारीकच आहे आणि एकदम कडक उन्हाळा चालू आहे ना, तर मातीमध्ये लावला तर नारळाचा कोंब खराब होऊन जाईल. त्यामुळं थोडासा पाऊस पडला की याला मी मातीमध्ये लावून देईन गार्डनमध्ये. तर सध्या मी असंच ठेवते आता कलशावरती. तर माझ्याकडं नागिनीच्या पानाचा वेल खूप मोठा आहे, पण उन्हाळ्यामुळं अजिबात व्यवस्थित त्याला पानं येत नाहीत, सगळे असे तुटलेले येतं आणि असे खराब झालेले आहेत. त्यामुळे मी काय करते, असा पिवळा कपडा आहे तो गुंडाळते नारळाला आणि मग कलशावरती ठेवते. त्यामुळे काय होतं, नारळाला असा ओलापणा राहतो, तो सुकत नाही. आणि बाजारातून जरी नागिनीचे पानं आणले तरी ते असे व्यवस्थित येत नाही, आजकाल उन्हाळ्यामुळं खराबच येतात, 2 दिवसात एकदम काळे पडतात. तर मी असंच करत असते, पिवळा कपडा आहे तो गुंडाळला आहे आणि तो ठेवला आहे कलशावरती नारळ. तर असं केलं तरी पण चालतं, असं नाही की पानं असावेतच म्हणून, मिळाले नाही तर काही हरकत नाही, असं सुद्धा आपण करू शकतो. तर कलशावरचा नारळ कोरडा कधी होऊन द्यायचा नसतो, तो नेहमी ओला असला पाहिजे, म्हणजे त्याला कोंब पण येतो आणि तडा जात नाही. तर अजून एक सांगायचं झालं तर आपण मंदिरामध्ये एक तेलाचा दिवा लावायचा आणि एक तुपाचा लावायचा. तर तेलाचा दिवा हा देवांच्या डाव्या बाजूला आणि तुपाचा दिवा हा देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा असतो. तर आपल्या घरामध्ये आपण सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती केली, तुळशीला दिवा लावला आणि आपलं किचन साफसुथरं जर ठेवलं तर आपल्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही आणि आपल्या घरामध्ये हमेशा पॉझिटिव्हिटी टिकून राहते. आणि एक महत्त्वाचं म्हणजे आपल्या मंदिरामध्ये तितकेच देव आपण ठेवावेत ज्यांची आपल्याकडून नित्यसेवा झाली जाईल, म्हणजे 2 टाईम तरी दिवा लागला जाईल, सेवा झाली जाईल. तर कसं आहे ना, देव म्हणत नाही मला तुम्ही असंच करा तसंच करा किंवा मंदिर भरून तुम्ही देव ठेवा, घर भरून फोटो ठेवा, असं काही नाही. आपल्या घरातल्या मंदिरामध्ये आपण पंचगण जरी ठेवले तरी भरपूर असतं. पंचगण म्हणजे गणपती बाप्पा, माता लक्ष्मी, अन्नपूर्णा देवी, आपला कुलदेव आणि कुलदेवी, असं 5 जरी मूर्त्या किंवा फोटो जरी असले आपल्या मंदिरामध्ये आणि त्यांची जरी पूजा केली तरी भरपूर असतं. देव काय म्हणत नाही तुम्ही सगळे देव गोळा करत बसा आणि पूजा करत बसा, तसं काही नाही, मनीभाव तिथं देव. तर सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची असते आणि नंतर बाकी देवांची पूजा करायची असते. तर आपण रोज गणपती बाप्पांची पूजा आणि सर्व देवांची एक सुपारी मांडली आणि तिची जर पूजा केली तर सर्व देवांपर्यंत आपली पूजा ही पोहोचली जाते, मनातली भाव पोहोचले जातात. तर तसं काही नाही, मनी भाव तिथं देव. आणि तेच नाही तर तुम्ही मनातून नामस्मरण करा देवाचं तरी पण पुरे असतं, कारण नामस्मरणामध्ये सुद्धा खूप ताकद असते. तर माझी सगळी पूजा झालेली आहे, आता थोडी सेवा करायची तेवढी राहिली फक्त. तर तुम्ही बघू शकता माझी देवपूजा झालेली आहे, देवांची मांडणी झाली, फक्त जी सेवा करायची आहे ना नित्यसेवा ती करायची मला आता. तर आजची पूजा ही माझी अशी झाली. तर पूजेमध्ये जे काही चुकलं असेल तर ते माझं आणि जे काही बरोबर असेल तर ते स्वामींचं. तर ताईंनो आज छोटासाच व्हिडिओ बनवला आहे मी, कारण आजारी होते त्यामुळं काही मी जास्त दाखवलेलं नाही आहे. तर इथून पुढं कंटिन्यू व्हिडिओ आपले येत राहतील. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.